Let's take it to the next level.
धन्यवाद. नमस्कार मंडळी, माझं नाव विनय गुणवंत जाधव. नमस्कार म्हटलं, महाराष्ट्रात आहात ना आपण? नमस्कार. तर मी हाडाचा कलाकार, म्हणजे शरीरानेच, तर तशा पद्धतीने समजून घ्या. तर मी आपल्या समोर ह्या मॅडबॉक्स मध्ये मिमिक्री सादर करणार आहे. तर आपल्या ह्या मॅडबॉक्स मध्ये समजा जर काही कलाकार आले असते, काही सिनेसृष्टीतले कलाकार आले असते, तर काय घडलं असतं, म्हणजे काय त्यांनी आपली कला सादर केली असती. जसं की इथे वेगवेगळ्या पद्धतीने आपली कला सादर करतात, तर ते इथे आले असते तर काय घडलं असतं. तर इथे पहिले येतात अजय देवगण. आता अजय देवगण जेव्हा इथे येतात तेव्हा ते लपून येतात आणि जेव्हा त्यांना विचारलं जातं तुम्ही लपून काय येतात, तेव्हा त्यांचा पहिला तो फेमस डायलॉग म्हणजे तुम्हाला माहिती आहे, नॅशनल डायलॉग, हबे तो अपलोड लुटा खेरो बे खादब था, हबे तो अपलोड लुटा खेरो बे खादब था, छाबेरी की स्थिति डूबी फाफाड़ी खप था. अरे क्या करूं यार, क्या करूं, ये काजल बहुत सताती है, कहती है अगर तूने विमल खाया ना तो मैं तुझे लाइबॉय से धोगी, लाइबॉय से. ऐसा कोई कहता है क्या? इसलिए वो भेजती नहीं, इसलिए मैं यहाँ पे छुप छुप के आया हूँ, क्योंकि मैं अपना टैलेंट ये मैड बॉक्स पे दिखा सकूँ. चलो मैं चलता हूँ, नहीं तो ये काजल बहुत सता देगी. चलो भाई. असा करतो आणि हा जातो. त्यानंतर ह्या मॅडबॉक्स मध्ये ना फरहान अख्तर, जो मोठं नाव आहे दिग्गज, जे तुम्हाला माहित असेल, तो इथे येतो. तर तो आल्यानंतर तो त्याच्या पद्धतीने काय बोलतो ते बघूया.
दिलों में बेताबियां लेकर चल रहे हो तो जिंदा हो तुम. दिलों में बेताबियां लेकर चल रहे हो तो जिंदा हो तुम. नजरों में ख्वाबों की बिजलियां लेकर चल रहे हो तो भी जिंदा हो तुम. नहीं लेकर चल रहे हो तो भी जिंदा हो तुम. लेकिन मैड बॉक्स पे आकर अपनी कला का सादर करना तो भी जिंदा हो तुम. यही बोल के मैं अपना शब्द खत्म करता हूँ.
असं येतो आणि निघून जातो. त्यानंतर तुम्ही झपटलेला चित्रपट कोणी कोणी पाहिला, जो खूप फेमस आहे, पाहिला असाल ना तुम्ही, सगळ्यांनी पाहिला. त्यात म्हणजे लक्षा मामांनी खूप अप्रतिम काम केलं आणि त्यात बाहुल्याचा वापर केला गेला. पहिला बाहुला कोणाला माहिती आहे त्यातला? कोणता बाहुला आहे पहिला त्यात? अर्धवटराव. आता कसं सगळ्यांना त्यांच्या डोक्यात पहिलं तात्या विंचू आठवला असेल ना, पण मी अर्धवटरावाचाच आवाज काढणार, माझी मर्जी. तर हा, तर मग अर्धवटराव जर इथे आले असते तर काय गंमत घडली असती बघूया.
आवडे काय गे? अरे मी इथं आलोय कशासाठी? माझ्या कला दाखवण्यासाठी. अरे मी लक्षाला पण बोलावलेलं होतं, पण लक्ष आपला काय करतो, तो फक्त तात्या विंचूचा वेळ आहे. तो पूर्ण घाबरलेला होता. मला म्हणतो,
माही, मी काय करू? मी माही, मला भीती वाटते. लक्षात थांब.
एवढंच बोलून तो थांबतो आणि जातो.
अशा पद्धतीने अर्धवट राव सुद्धा इथून निघून जातो. त्यानंतर इथे तुम्हाला रात्रीचं खेळ चालले, कोणी कोणी पाहिलं असेल इथे रात्रीचं खेळ चालले, खूप फेमस सिरियल होती झी मराठीवरती, खूप छान छान चाललेली आणि हॉरर होती त्यावेळेला. कोकण म्हणजे घाबरण्याचं प्लेस त्याला मानलं जायचं असं माझ्या मते मी मानतो, कारण मी तिथलाच आहे. तर तो जर पांडू इथं आला असता तर काय गंमत झाली असती, तर बघूया.
काय तर माका ना विसरलंय. काय तर हा आठवला. माईनी ना माका ना आता ना MADBOX मध्ये ना पाठवलेलं, ना अण्णा ना ताक घेऊन गेलेलं ना तिकडे ताक पिऊ म्हणून मी जात होते. तर मी जाताना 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 ना असं चालत होते, तर माझ्या पाया वांगडा ना त्या साप आला. साप आला, पण मी घाबरलं नाही, घाबरलं नाही. मी झाडा वांगडा चढलो. झाडा वांगडा चढलो ना, तिकडं ना माका ना कोण दिसली माहितीये तिकडे एक माका काय माहिती सरलंय. तिकडे ना माका बाई दिसली. मी घाबरलो नाही. तिका विचारलं तू काय चाललं? ती म्हणाली मी इथं जाते. मग ती म्हणाली मला पण घेऊ चल. मग मी तिच्यासोबत गेलो. मग मला नाही माहिती, आठवत नाही काय तर.
अशा पद्धतीने हे सगळे जातात. त्यानंतर इथे आपल्या ह्या MADBOX मध्ये काही राजकारणी व्यक्ती आपली म्हणजे आपला प्रतिसाद दर्शवण्यासाठी, जर ह्यांना प्रोत्साहन करण्यासाठी आपल्या कलाकारांसाठी येत असतील तर ते कशा पद्धतीने आले असते. तर सर्वप्रथम इथे अजितदादा पवार साहेब येतात. आता ते येतात तर काय घडतं आणि काय गंमत होते ते बघूया. आज या ठिकाणी सामाजिक विषयावर काम करत असताना, राजकीय विषयावर काम करत असताना मला एकच बोलायचंय, ए दादा जरा थांब ना, बोलतोय ना माईकवर, चालतंय ना, थांब ना जरा, माईक चाललाय की. मला फक्त एवढंच बोलायचंय की हे जे MADBOX सारखं जे परफॉर्मन्स जो प्लॅटफॉर्म आहे तिकडे आपापल्या मुलांनी कलाकार दाखवून म्हणजे कला आपली दाखवायची आणि कला सादर करणं म्हणजे मोठी गोष्ट आहे. आणि मी जास्त न बोलता ही मी गोष्ट पुढे ढकलतो आणि मी इथून निघतो. धन्यवाद. आता अजितदादा जातात. त्यानंतर सगळ्यात मोठं म्हणजे ज्यांचं नाव असेल माहित नाही, पण ह्यानंतर येतात म्हणजे रामदास आठवले साहेब, माननीय रामदास आठवले साहेब. आता रामदास आठवले साहेब येतात तर म्हणजे काय गंमत होते, त्यांची तर सुरुवातच वेगळी असते. तर ते इथं आले असते तर काय गंमत घडली असती. तर त्यांची सुरुवात अशी असते,
गो करुणा करुणा गो करुणा गो गो करुणा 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 माका चाय आण, माका चाय पिवची आता. करुणा ही कोकणातली आहे आणि ती माझी भाची आहे, तर मी तिला चाय आणायला सांगितलं होतं. मी इथं आलो आहे आणि MADBOXमध्ये मी परफॉर्मन्स बघितला आहे आणि लोकांच्या परफॉर्मन्स मला आवडला आहे. आणि मला फक्त एवढंच म्हणायचं की बजेट तुमचा चांगला आहे, कारण budget is a very large budget is a very high budget आणि is easy budget is a large budget. मला फक्त बजेट बद्दल पण बोलायचं आहे. मला एक कविता करायची आहे. मी करतोय कविता, मी करत आहे कविता आणि कुठे गेली माझी सविता? अरे बरोबर, सविता ही मग माझी भाची आहे, ती पण हरवली आहे, जाऊ दे. मी तुम्हाला एवढं बोलतो, तुम्ही इथे या, तुमची कला दाखवा आणि तुमचं जावा.
आणि हे रामदासजी आठवले साहेब येतात आणि जातात त्यांचं प्रोत्साहन देऊन. त्यानंतर शेवटची जी व्यक्ती येते ती म्हणजे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. ते इथे आले असते तर काय झालं असतं आणि त्यांनी काय प्रोत्साहन केलं असतं, तर बघूया.
माझ्या ठिकाणी मला इतकं जे बोलायचं आहे तर मला अतिशय छान वाटते. मला फक्त म्हणजे त्या MADBOXमध्ये एवढंच सांगायचं आहे की इकडे पुढं वेगवेगळे कला दाखवतात आणि कला म्हणजे ते आत्ताच्या काळातली कला म्हणजे वेगळी होती. तो काळ वेगळा होता ज्या वेळेला अशोक युवा यांनी आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांनी कलाकार स्वतःची कलाकृती दाखवली आणि विनोदाच्या साह्याने लोकांना हसवून गेले. पण इथे आल्यानंतर इथल्या मुलांनी पण ज्या पद्धतीने हसवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मला असं वाटलं की मी त्या काळात गेलो आणि छानसं असं बरं वाटलं. तर तुम्ही सुद्धा तुमची कलाकृती दाखवावी आणि जे वल्गॅरिटी सध्या चाललं आहे, वेळेनुसार त्या गोष्टी कराव्या एवढं मला माहिती आहे. कारण की वेळेला हिंदीमध्ये समय म्हणतात आणि समयचा काय हे खूप नसतो, एवढं मी म्हणून माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद मंडळी, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. माझा वेळ इथे संपला. Thank you so much.